आपला महापौर व्हायला पाहिजे हे तर स्वप्न आहेच. आणि बघू, देवाच्या मनात असेल तर तेही होईल.
राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या तब्येतीबाबत मोठी माहिती समोर आली आहे. महापालिका निवडणुकीच्या धावपळीमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती अचानक अस्वस्थ झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला असून त्यामुळे शिंदेंनी आजचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द केले आहेत. प्रकृतीच्या कारणास्तव एकनाथ शिंदे हे आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही उपस्थित नव्हते. याबाबत त्यांनी मुख्यमंत्र्यांना आधीच कल्पना दिली होती अशी माहिती समोर आली आहे. गेल्या महिनाभरात महापालिका निवडणुकांसाठी एकनाथ शिंदे यांनी मुंबईसह राज्यभर सभांचा धडाका लावला होता. राज्यातील सर्व प्रमुख महापालिकांमध्ये त्यांनी सभा घेतल्या आणि याच धावपळीचा फटका त्यांच्या प्रकृतीला बसल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीवरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते अतुल भवर यांनी शिंदे गटाला जोरदार डिवचलंय. अतुल भवर यांनी सोशल मीडियावर खोचक पोस्ट करत लिहिलंय, एकनाथ शिंदेंची प्रकृती बिघडली, सूत्र एकोणतीस नगरसेवक गायब. या पोस्टमुळं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं नव्वद जागांवर उमेदवार दिले होते. त्यापैकी एकोणतीस जागांवर शिंदे गटाला विजय मिळाला आणि आता निवडणूक निकालानंतर सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेंनी निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना सत्ता स्थापनेपर्यंत एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवलं जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर एकोणतीस नगरसेवक गायब हा दावा राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय. एकीकडं शिंदेंची तब्येत तर दुसरीकडं नगरसेवकांवरून आरोप प्रत्यारोप, यामुळं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय.